खोपोली शहरात आरपीआयची समीक्षा बैठक. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. आरपीआय नेते जगदीश गायकवाड यांची आठवले गटाला खुलं आव्हान, तर जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांना जिल्ह्यात फिरू देणार नसल्याची दिली धमकी. खोपोली शहरात खोपोली व खालापूर तालुक्याची समीक्षा बैठक. आरपीआयचे नरेंद्र गायकवाड आपल्या शैलीत बोलत असताना 2 वर्षांपासून कार्यकर्ते मला सांगत होते काय निर्णय घ्यायचा, मी शांत राहिलो. फुले शाहू आंबेडकरांना आदर्श पुढे ठेवत लढलो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष राजरत्न आंबेडकरांच्या पक्षात सामील झालो आहे. रिपब्लिकन गट नसून तरुणांसाठी चळवळ आहे, म्हणूनच तरुणांचा ओघ वाढला असल्याचे कोकण प्रदेश अध्यक्ष जगदीश गायकवाड यांनी सांगत रायगड जिल्ह्याची परिस्थितीनुसार बदलायची नाही तर आठवले गटात एक कार्यकर्ता ठेवणार नाही, हे सोडा कार्यकर्तेच राहणार नाहीत, म्हणून एकाच जागी सभा घेऊ, बघू कोणाकडे गर्दी जमते, असं खुलं आव्हान जगदीश गायकवाड यांनी देत आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांना जिल्ह्यात फिरू देणार नसल्याचीही धमकी खोपोलीच्या सभेत बोलताना दिली आहे.
त्यांनी प्रयत्न झाला, फोन झाले, काही त्यांना धमकावण्यात आले, पण ह्याला न जुमानता ही भीम अनुयायी जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ह्याचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न अशोकराव आंबेडकर असं दणकट नेतृत्व आहे जे 138 देशांमध्ये कार्यरत आहे आणि त्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहोत याचा आपल्याला सार्थक अभिमान पाहिजे. आमच्याकडे जो नेता आहे हा गुट्ट्यावर बसणारा नेता नसून हा नेता पार्लमेंटमध्ये बसण्याच्या लायक नेता आहे आणि ह्या नेत्याला आम्हाला पार्लमेंटमध्ये बसवायचा आहे. यासाठी आम्ही सर्वजण इथं आज जमलो आहोत. आपल्याला दहीहंडी फोडायची आहे, पण ती कोणती दहीहंडी फोडायची आहे? विचाराची दहीहंडी फोडायची आहे, विचाराची देवाणघेवाण करायची आहे आणि काळाची गरज आहे. आज या कार्यक्रमाला उपस्थित असे प्रचंड संख्येने जे माझे पत्रकार बंधू बसले यांनाही सविनय जय भीम. मित्रांनो, आपण काम करत असताना कोणी पाठीमागून बोलत असतो, कोणी पुढून बोलत असतो, याचा विचार न करता आपण एकच लक्षात ठेवलं पाहिजे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अर्थात राजरत्न अशोकराव आंबेडकर. आम्ही कोणत्या गटाचे नाही, कोणत्या तटाचे नाहीये आणि ह्या नवीन पिढीला पर्याय हा राजरत्न अशोकराव आंबेडकर याच्याशिवाय नाही. मित्रांनो, आपण एवढ्या दिवस प्रत्येक पक्ष बघतो, प्रत्येक संघटना पाहतो आणि या सगळ्या पाहत असताना या खोपोलीमध्ये तरी गेल्या 7-8 तरी मला वाटतं अशी सभा झालेली नाही आणि ही सभा आपण घेऊ शकतो भाई जगदीशजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली.
आरपीआयचे नेते जगदीश गायकवाड यांच्या उपस्थितीत खालापूर तालुका समीक्षा बैठक आणि पक्षप्रवेश सोहळा खोपोलीत आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी मुंबई प्रदेश अध्यक्ष सुंदर अण्णा नायडू, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा कविता गायकवाड, जिल्हाध्यक्ष अशोक गोतारणे, जिल्हा सचिव राकेश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष गोपीनाथ सोनवणे, तालुका अध्यक्ष सुनील सोनवणे, पनवेलच्या नगरसेविका गायकवाड, युवक जिल्हा कार्याध्यक्ष सुशांत पवार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेच्या प्रास्ताविक युवक जिल्हा कार्याध्यक्ष सुशांत पवार यांनी केले. खोपोलीतील सभेला गर्दी जमू नये यासाठी अनेकांवर दबाव आणले, तरीही प्रचंड जनसमुदाय उपस्थित असून गेल्या 8 वर्षात अशी सभा झालीच नसल्याचे जिल्हाध्यक्ष अशोक गोतारणे यांनी सांगत राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर आणि कोकण प्रदेश अध्यक्ष जगदीश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यातील 14 तालुक्यात पक्ष संघटना मजबूत करणार असून आठवले गटात फक्त नेते राहतील, कार्यकर्ते सर्व आपल्या पक्षात आणणार असल्याचा इशारा दिला आहे. खोपोली शहरात वाघमारे, धावारे, निळे यांच्यासारखे निष्ठावंत नेते होऊन गेलेत. अवसरमल यांनी 4 पक्ष बदलले असल्याची खिल्ली उडवत बाकी नेते माती खाणारे असल्याची टीका जगदीश गायकवाड यांनी केली. आरपीआय पक्ष सक्षम झाला नाही तर भविष्यात खैरलांजी घडू शकते असे सांगत बाबासाहेबांचा पक्ष सक्षम करू असेही गायकवाड म्हणाले. आपला नेता झुकेगा नहीं साला, मैं हूँ जय भीमवाला. केवळ बौद्ध समाजाचं नाही तर अन्य समाजातील लोकांना पक्षाची दारं खुली करून कर्जतला लवकरच 1,500-2,000 महिलांचा मेळावा घेण्याची घोषणा आरपीआयचे नेते जगदीश गायकवाड यांनी केली आहे. खोपोलीत आमच्या पक्षाचे किमान 2 नगरसेवक निवडून येतील असा दावा जगदीश गायकवाड यांनी केला आहे.
कारण मला तो मुद्दा सगळ्या पत्रकारांना सांगायचा, तर सांगून होतो पालीचा मुद्दा. मी खोपोलीला धावारे साहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आलो. पोलिसांना सांगितलं आम्हाला मारायला आला तुमच्या जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाडनी. भीती किती आहे माझी त्यांना बघा. एसपीला पत्र दिलं पालीला सुनील तटकरे साहेबांच्या सभेला आठवले साहेब आले होते. तुम्ही कोण घेताय का आम्हाला? एसपीला पत्र दिला की आठवले साहेबांचा जगदीश गायकवाड मर्डर करणार आहे. काय जगदीश गायकवाडचा बाप आहे असं मर्डर करू शकतो? घडवलंय ना आम्हाला त्यांनी, त्याच्यामुळे पण आम्ही चाललो की नाही जिल्ह्यात. म्हणजे एवढी याला माझी भीती आहे. पोलीस स्टेशनला तो पाहिजे चौकशी करा. अरे मी आठवलेला मारणार नाही, पण मी तुला जिल्ह्यात फिरून देणार नाही. जिल्ह्यात ये सब नरसिम्हा है ना मेरे पास, एक एक नरसिम्हा सबको भारी है. हे तर आपण भीमा कोरेगाव काळ कुठे आहे आपला? चापाकडे सुजी. हा. तर माझ्याकडे अशी लोक आहेत ना की भीमा कोरेगावला कसं आहे, चल चल कापले होते, अशी कापणारी माझी लोक आहेत. मुंबईला जाऊन माझ्या पोरांनी कापलेच ना. माझी पोरं पण चार पोरं आहे. मैदानावर कोण आला नाही ते करत नाही. चार पोरं आहे, चार खाते मजबूत आहे. आणि ही जी माझी पोरं आहेत ना, यो परिवार हजारो लाखोच्या संख्येने जगदीश गायकवाड सबंध महाराष्ट्र फिरला. प्रत्येक महाराष्ट्रात जगदीश गायकवाडला ओळखतात. आठवले साहेबांचा चांगला समर्थक म्हणून आजही ओळखतात. आठवले साहेबांनी आता प्रयत्न केला मला. परवा मी सांगितलं माझ्या कार्यकर्त्यांना, पण एकदा शब्द दिला की तो मागे घ्यायचा नाही. डॉक्टर राजरत्न साहेबांना आम्ही शब्द दिलाय आणि बाबासाहेबांचं रक्त ज्यावेळेस जगदीश गायकवाडच्या सोबत आहे, त्यावेळेस महाराष्ट्रच नाही तर हा देश तुमच्या सोबत आहे. लक्षात ठेवा, भारत देश, 128 देश डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचं समर्थन करतात, तर हा महाराष्ट्र आपला आहे. महाराष्ट्रातली माणसं आपली आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.